नमस्कार, मी doctor Suresh, Teacher Education Simplified चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. बहुप्रतीक्षित अशी शिक्षक भरतीची प्रक्रिया पवित्र पोर्टलमार्फत महाराष्ट्र शासनाने सुरू केलेली आहे. ते आता अंतिम टप्प्यात आहे. या टप्प्यामध्ये उमेदवारांना उपलब्ध असलेल्या जागांच्या संदर्भात प्राधान्यक्रम द्यायचे. हे प्राधान्यक्रम देण्याआधी आपण हे युजर मॅन्युअल जरूर वाचा. अर्थात ह्या सगळ्याच गोष्टी वाचायला पाहिजे. या व्हिडिओमधून आपल्याला ह्या युजर मॅन्युअलविषयी मी सांगणार आहे. या युजर मॅन्युअलच्या मदतीने आपल्याला या जे प्राधान्यक्रम द्यायचे त्याची प्रक्रिया आपल्या लक्षात येईल. अतिशय सोप्या पद्धतीने स्क्रीनशॉटच्या मदतीने हे मॅन्युअल इथे दिलेलं आहे. हे मॅन्युअल मी आपल्यासाठी ओपन करतोय. हे आपण सुद्धा डाउनलोड करून जरूर वाचा स्वतःहून, जेणेकरून आपल्या प्राधान्यक्रम देण्यामध्ये कोणत्याही चुका होणार नाहीत. अतिशय टप्प्याटप्प्याने आणि सुरळीत आणि सोप्या पद्धतीने दिलेलं आहे. याच्या मुखपृष्ठ आल्यानंतर आपल्याला हे स्क्रीनशॉटच्या मदतीने आपल्याला बघत राहा. हे पवित्र पोर्टल इथे रिक्रुटमेंट आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर आपल्याला हा लॉग इनचा डॅशबोर्ड ओपन होईल. लॉग इनमध्ये आपले log in I D password टाका. हा कॅप्चा इथे इन्सर्ट करा जो दिसतोय तो. तो केल्यानंतर आपल्याला इथे एक ओ टी पी येईल आपल्या रजिस्टर मोबाईलवर. तो ओ टी पी प्रत्येक वेळेस आपल्याला वेगवेगळा ओ टी पी येईल, तो आपल्याला ज्यावेळेस आपण लॉग इन करू त्यावेळेस लागणार आहे. ओ टी पी आपल्या मोबाईलवर येईल, तो आपण इथे लॉग इन केल्यानंतर डॅशबोर्ड ओपन होईल. डॅशबोर्ड ओपन झाल्या झाल्या आपण घाई करू नका भरायची. आधी डावीकडचं पूर्ण पॅनल बघा, कोणते कोणते ऑप्शन्स आहे. आधी ॲप्लिकेशन फॉर्म आहे जो तुम्ही आधीच भरलेला आहे. आता इथे मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह अशा पद्धतीच्या ज्या जागा उपलब्ध आहेत त्याचे आपल्याला प्राधान्यक्रम निश्चित करायचे आहेत. याचे टप्पे टप्पे आहेत, आधी लक्षात घ्या. याचा याची प्रक्रिया एक पूर्ण होईल, ही झाल्यानंतर आपल्याला एक प्रक्रिया पूर्ण करता येईल. असे या दोन्ही स्वतंत्रपणे प्रक्रिया करायच्या आहेत. आधी कोणताही करता येईल, असं काही नाही की मुलाखतीशिवाय हे आधी भरावं लागेल, पण ह्या दोन्ही प्रक्रिया पूर्ण करायच्या लक्षात घ्या. अर्थात तुम्हाला ज्या हे तुमच्याकडे ऑप्शन आहे, तुम्हाला असं वाटत असेल की तुम्ही समजा इंटरव्ह्यू शिवाय जे आहे तिथे जायचं नाही आहे, तर मग तिथे तुम्ही तिथले प्रेफरन्स देणे आवश्यक नाही आहे. याच्या पुढच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर आपल्याला हे प्रेफरन्स फॉर्म जे हे आता आपल्याला जनरेट करायचे आहे, तर आपण प्रेफरन्स फॉर्म याच्यावर क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर आपल्याला जनरेट प्रेफरन्स असं करता येईल. आता जनरेट प्रेफरन्सवर क्लिक केल्यानंतर आपले जे काही अकॅडमिक क्वालिफिकेशन्स आहे, कोणत्या विषयात आपलं पदवीधर आहोत, पदव्युत्तर आपले शिक्षण झालेलं आहे, आपले बी एड डी एडसाठी बी एडसाठी स्पेशली मेथड्स कोणत्या होत्या, आपल्या कॅटेगरी रिझर्वेशन काय आहे, टी ई टीचे कोणते पेपर सी टी ई टी एक दोन उत्तीर्ण केले आहे की नाही, आपल्या आपल्या गुणवत्तेप्रमाणे आपल्या ज्या पद्धतीचे पात्रता आहे त्याप्रमाणे आपल्याला ऑटोमॅटिक जनरेट होतील. ते ही पहिला टप्पा इथे फक्त आपल्याला लागू असलेल्या व्हॅकन्सीज इथे दिसू शकतील. ह्या करत असताना आपल्याला वाटलं की सर्व नको असतील जनरेट प्रेफरन्समध्ये, तर आपल्याला फक्त विशिष्ट जिल्ह्यातले पाहिजे असेल तर हे ऑप्शन निवडून आपण त्याप्रमाणे जनरेट इथे करता येऊ शकतील. आता या ठिकाणी या टेबलमध्ये जी काही माहिती ती माहिती ही या पद्धतीने माहिती येणार आहे. जनरेट प्रेफरन्सवर क्लिक केल्यानंतर आपल्या शैक्षणिक पात्रतेप्रमाणे आपल्यासमोर हे अशा पद्धतीच्या सर्व महाराष्ट्रात उपलब्ध असलेल्या जेवढ्या जागा असतील तीनशे, चारशे, पन्नास, तेरा आपल्या वर्गाप्रमाणे आपल्याला ते समोर दिसतील. तर हा पहिला टप्पा झाला जनरेट प्रेफरन्स, म्हणजे जेवढ्या जागा आहेत त्याच्यापैकी तुम्ही किती ठिकाणी अप्लाय करू शकता हे आपल्याला दिसलं आहे. ही आपण यादी डिलीट करू शकतो. आपल्याला वाटलं की काही चुकीच्या आलेल्या आहेत किंवा आपल्याला अनावश्यक सुद्धा आलेल्या आहेत तर आपण हे डिलीट करू. तर हे मॅक्सिमम तीन वेळाच असं डिलीट करता येईल. समजा चुकीच्या आल्या तरी काही हरकत नाही, आपल्याला डिलीट न करता आपल्या पुढच्या टप्प्यामध्ये त्या आपण सिलेक्ट करायच्या नाही प्राधान्य देताना. त्यामुळे इथे आल्या तरी ते आपल्याला काही सक्तीचं नाही की आपण तिथे अप्लाय केलंच पाहिजे. आपण प्रेफरन्स देताना त्यांना आपण स्किप करू शकतो, त्यांना आपण क्लिक नाही केलं तर ती ते आपल्या प्राधान्यक्रमात येणार नाही. त्यामुळे ही यादी जरी आली तरी ती आपल्यासाठी अनिवार्य नाही, त्यातला चॉईस हा तुमच्याकडे कॅन्डिडेटकडे असणार आहे. पुढच्या टप्प्यामध्ये select the preference of your choice. तर आता आपल्याला या टप्प्यामध्ये आपल्याला कुठे अप्लाय करायचं ते फक्त आपल्याला त्यांच्यावर क्लिक करायचं, अजून आपण प्राधान्यक्रम देणार नाही आहोत. तर ही ऑलवरच करा, म्हणजे सगळ्या जागा आपल्या समोर येतील. आपल्याला विशिष्ट पाहिजे असेल की आपण ठरवून घेतलं की ह्या जिल्ह्यातच करणार, त्या जिल्ह्यात जाणार नाही, तर त्या त्याप्रमाणे आपण डिस्ट्रिक्ट वाईज किंवा मी प्राथमिकला करणारच नाही, मी माध्यमिकलाच करेल, उच्च माध्यमिकलाच करेल, असं जर आपल्या काही कंडिशन्स असतील, अटी असतील तर तेवढंच सिलेक्ट करा. अन्यथा सर्व ऑल ओव्हर ठेवलं तर आपल्याला या सगळी यादी जी ते आपल्याला इथे दिसेल. आता ह्या टप्प्यामध्ये आपल्याला जी काय आपली समुदाहरणार्थ साडेतीनशे आपल्या ठिकाणी आपण अप्लाय करू शकत असू वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, तर ती यादी इथे आली. तर साडेतीनशेपैकी तुम्हाला किती ठिकाणी अप्लाय करायचं आहे तेवढंच फक्त इथे सिलेक्ट करायचं आहे. तुम्ही सर्व सुद्धा सिलेक्ट करू शकता. ह्या इथे क्लिक केलं या सिलेक्टमध्ये की सर्व सिलेक्ट होणार, पण तुम्हाला असं वाटेल की नाही सगळे नाही करायचे, अजूनही आपण प्राधान्यक्रम नाही देत आहे, आपण आता फक्त सॉर्ट करतो आहोत, यादी बाजूला काढतो जिथे आपण अप्लाय करू शकतो, जिथे आपल्याला जाण्याची इच्छा आहे. इथे केल्यानंतर आपण जसं इथे उदाहरणार्थ सगळे सिलेक्ट करून दाखवले, हे सगळे सिलेक्ट केलेले आहेत. सिलेक्ट केल्यानंतर इथे बघा जे यादीमध्ये आलेले होते ते जे तिथे जायचं नाही, ते अनसिलेक्टेड आहे, म्हणजे ते आपल्या प्राधान्यक्रमात येणार नाही, तिथे आपल्याला अर्ज करण्याची गरज नाही. असं होऊ शकतं काही ठिकाणी तुमची शैक्षणिक पात्रता तिथे बसत नाही किंवा ती ज्या वर्गासाठी आहे, ज्या रिझर्वेशनसाठी आहे तिथे ते तुम्हाला ॲप्लिकेबल नाही, तर ते तुम्ही सिलेक्ट करू नका. किंवा जिथे तुम्हाला संदिग्धता वाटते की तुमचा हा विषय नाही आहे तरी तुम्हाला दाखवला गेलेला आहे, असे तुम्ही सिलेक्ट करू नका, जेणेकरून नियुक्तीमध्ये कोणती अडचण येणार नाही. मग इथे आपण ॲड सिलेक्टेड प्रेफरन्स केल्यानंतर अशी एक यादी तयार होईल. जे जे सिलेक्ट तुम्ही केलेलं आहे त्या यादीतून येईल. म्हणजे पहिल्या टप्प्यामध्ये सर्व यादी आली, त्यातनं तुम्ही सिलेक्ट केले, इतक्या ठिकाणी तुम्हाला अप्लाय करायचं आहे. इथे सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर मग आता इथे या टप्प्यामध्ये पुढच्या टप्प्यात आपल्याला आता असाइन प्रेफरन्स करायचे, म्हणजे इथे आपल्याला प्राधान्यक्रम द्यायचे की एक कोणाला, दोन कोणाला, तीन कोणाला. म्हणजे आपल्याला जिथे जास्तीत जास्त आवड असेल, इच्छा असेल जॉब करण्याची, त्यांना आपण प्रद प्राधान्यक्रम जो तो वरचा द्यायचा आणि बाकीच्यांना खालचा द्यायचा.
या ठिकाणी कोणत्याही प्रकारची मर्यादा नाही की दहा प्राधान्य द्यायचे, पंधरा द्यायचे, वीस द्यायचे नाही, सगळ्याच्या सगळ्या जागांना आपल्याला प्राधान्यक्रम हे द्यायचे आहेत. अशा पद्धतीने केल्यानंतर ज्या क्रमाने आपण टिक करू त्या क्रमाने तो त्याचा क्रमांक तिथे प्राधान्यक्रम दिला जाईल. आपण टिक करण्याच्या क्रमांकानुसार हे ऑटोमॅटिक क्रमांक देता येईल. हे आपल्याला एडिट करता येतील. आपण ज्या पद्धतीने ज्या क्रमाने करू, जोपर्यंत आपण सेव्ह करत नाही तोपर्यंत आपण इथे प्राधान्यक्रम बदलू शकतो. हे केल्यानंतर आपण फायनल केलं, सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर मग आपल्याला इथे एकंदरीत आपली जी काही प्राधान्यक्रमच्या संदर्भातली अंतिम माहिती ती इथे आलेली की आपल्याला साधारणतः आपल्या विषयाच्या असलेल्या इथे उदाहरणार्थ दोनशे एकोणचाळीस जागा होत्या, त्यातल्या तुम्ही दोनशे तीस ठिकाणी केलेलं नाही, फक्त नऊ ठिकाणी तुम्ही प्राधान्य दिलेलं आहे. तर हे तुम्हाला स्वातंत्र्य, तुमचा चॉईस आहे की किती ठिकाणी तुम्ही अर्ज करायचा आहे, किती ठिकाणी नाही करायचा आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला जर रिअरेंज करायचं असेल, डिलीट करायचं असेल, डिलीटचं लक्षात ठेवा तीनपेक्षा जास्त वेळा संधी नाही आहे. रिअरेंज करायचं असेल तर रिअरेंज तुम्ही करू शकता, म्हणजे प्राधान्यक्रम बदलू शकता. अशा पद्धतीने हे आपल्याला आपली यादी जी अंतिम या ठिकाणी स्वरूपात आलेली आहे. हे झाल्यानंतर लॉक प्रेफरन्स हा अंतिम टप्पा आहे या प्रवेश या प्रक्रियेमध्ये. ह्या करण्याच्या आधी सगळं एकदा परत एकदा याचं पुनर् पुनरावलोकन करणं गरजेचं आहे की ही सगळी माहिती बरोबर आहे का, कारण यात असलेली चूक एखादी जरी माहिती कागदपत्रांच्या पडताळणीमध्ये जर चुकीची ठरली तर तुमच्या तुम्हाला त्या ठिकाणी सेवा मिळणार नाही, त्या ठिकाणी नोकरी मिळणार नाही. त्यामुळे ही माहिती व्यवस्थित सांभाळून चेक करून घ्या व्यवस्थित. आणि ही सगळी जी यादी आपण जे प्राधान्य दिले होते ते प्राधान्यक्रमाने आहेत का नाही एकदा बघून घ्या, पडताळून बघा. ही पडताळून झाल्यानंतर ज्यावेळेस आपण इथे क्लिक करू, जर फायनल असेल आणि लॉक प्रेफरन्स करू, ही लॉक मला वाटतं आठ आणि नऊ तारीख आहे फेब्रुवारी दोन हजार चोवीस, त्याच काळामध्ये आपल्याला हे करायचं आहे. हे लॉक केल्यानंतर मग इथे शेवटी वॉर्निंग येईल की तुम्हाला करायचं आहे का, वॉर्निंगवर येस केल्यानंतर ही पश अशा पद्धतीने यादी जनरेट होईल तुम्ही दिलेल्या प्राधान्यक्रमाने प्रमाणे. त्याची प्रिंट तुम्ही काढून ठेवा जेणेकरून तुमच्या माहितीसाठी राहील. आणि त्याप्रमाणे मग ज्या ठिकाणी इंटरव्ह्यू असतील त्या ठिकाणी इंटरव्ह्यूप्रमाणे जायचं आहे, ज्या ठिकाणी विदाऊट इंटरव्ह्यू असेल त्या ठिकाणी तुम्हाला नियुक्तीपत्र तुमच्या मेरिटप्रमाणे येण्याची शक्यता आहे. हे सगळ्या प्रोसेसेस आपल्या लॉग इनमध्ये राहील, तर आपल्या लॉग इनमध्ये नियमितपणे ह्या गोष्टी करत राहा. ही मी माहिती माझ्यापर्यंत सांगितलेली आहे. आपण सुद्धा ह्या सगळ्या माहि युजर मॅन्युअल वाचा, गाईडलाईन वाचा, सगळ्या पद्धतीची माहिती घ्या आणि घाई करू नका प्र प्राधान्यक्रम देताना. प्रॅक्टिकली व्यावहारिक विचार करा, तुम्हाला कोणते जाणं शक्य आहे. अत्यंत अभ्यासपूर्वक आपले प्राधान्यक्रम निवडा. आपले शिक्षक असतील, आपले कुटुंबीय असतील, आपले मित्र असतील, सगळ्यांशी चर्चा करा. अंतिम निर्णय तुम्ही घ्या आणि हुशारीने हे प्राधान्यक्रम निवडा. तुम्हाला तुमच्या दिलेल्या आवडीचा आणि प्राधान्यक्रमाचीच शाळा महाविद्यालय मिळो यासाठी माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा.